नमस्कार मंडळी, झी मराठीवरील लक्ष्मी निवास ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. अल्पावधीतच या मालिकेला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. या मालिकेतील भावना, सिद्धू, लक्ष्मी, जान्हवी, श्रीनिवास, व्यंकी आणि यामधील बरेचसे कलाकार हे घराघरात लोकप्रिय झाले. आता याच कलाकारांपैकी एका अभिनेत्रीची हिंदी मालिकेत एंट्री झाली आहे. तर लक्ष्मी निवास मालिकेत लक्ष्मी आणि श्रीनिवासच्या मोठी मुलीची म्हणजेच मंगला ही भूमिका अभिनेत्री स्वाती देवलने साकारले. आजवर स्वातीने विविध मालिकांमध्ये काम केले. मात्र आता ही लोकप्रिय अभिनेत्री एका हिंदी मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येते. याबद्दल स्वतः स्वातीने पोस्ट शेअर करत तिच्या चाहत्यांनाही माहिती दिली. तर स्वाती देवल ही कलर्स हिंदीवरील मनपसंद की शादी या मालिकेत झळकणार आहे. आता या नव्या मालिकेत स्वाती कोणती भूमिका साकारणार हे लवकरच कळेल. तर याबद्दल स्वाती देवल सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत म्हणाली, नवीन भूमिकांमधून तुम्हाला मी नेहमीच भेटत असते. स्वारस्य झाल्यापासून मराठीत काम केलं नव्हतं. अनेक हिंदी मालिका करत गेले. आता पुन्हा त्या लिस्टमध्ये एका नावाची आणि भूमिकेची भर पडत आहे. लवकरच कलर्स हिंदी टेलिव्हिजन वाहिनीवरून तुम्हा सर्वांना एका वेगळ्या भूमिकेतून भेटायला सज्ज झाले आहे. मनपसंद की शादी या नव्या शोमधून अतिशय गाजलेल्या आणि मोठ्या आणि नावाजलेल्या प्रोडक्शनमधून म्हणजेच मैंने प्यार किया, हम आपके है कौन, हम साथ साथ है यासारख्या चित्रपटाचे निर्माते हा नवीन टेलिव्हिजन शो भेटीस घेऊन येत आहे. ओळखा पाहू कोण. लवकरच तारीख कळवते. आणि हो, या हिंदी मालिकेसह मी लक्ष्मीनिवास सारख्या उत्तम मालिकेत सुद्धा काम करत राहणार आहे. त्यामुळे मराठी प्रेक्षकांना सोडून दूर जाणार नाही. तरी सर्वांनी या माझ्या नव्या हिंदी मालिकेलाही भरभरून प्रतिसाद द्या आणि असेच आशीर्वाद पाठीशी राहू द्या. दरम्यान स्वातीच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर स्वातीने या अगोदर झी मराठीवरील माझी तुझी रेशीमगाठ आणि कलर्स मराठीच्या सुख कळे या मालिकेत काम केले. यासोबतच ती चला हवा येऊ द्या फेम तुषार देवलची बायको आहे. स्वाती देवलला या नव्या भूमिकेसाठी आपल्या चॅनलकडनं मनपूर्वक शुभेच्छा.